नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्री प्रार्थना बेहेरेने आपल्या खूपच जवळची व्यक्ती गमावली आहे आणि याबाबत तिने स्वतः सोशल मीडिया पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. प्रार्थनाच्या वडिलांचे रोड अपघातामध्ये निधन झाले आहे. वडिलांच्या आठवणीमध्ये प्रार्थनाने भावूक पोस्ट शेअर करत म्हटलं आहे, माझे बाबा 14 ऑक्टोबर रोजी त्यांचे निधन दुर्दैवाने एका रोड अपघातामध्ये झाले. बाबा, तुमच्या जाण्यानंतर आयुष्य जणू थांबल्यासारखं वाटतंय. तुमची अचानक झालेली एक्झिट मनाला भयंकर लागली आहे. काल परवापर्यंत सगळं अलबेल होतं. तुमच्या अकाली जाण्याने आम्ही सगळेच खूपच दुखावलो आहोत. प्रत्येक क्षणी तुमची आठवण येतच राहणार आहे. काळजी करू नका, मी खूपच स्ट्रॉंग आहे, कारण माझ्या पाठीशी नाही तर तुम्ही सोबत आहात याची मला खात्री आहे. बाबा, तुम्हाला खूप खूप प्रेम. अशी भावूक पोस्ट अभिनेत्री प्रार्थना बेहेरेने तिच्या वडिलांच्या निधनानंतर शेअर केली आहे. तर प्रार्थनाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.